या स्तंभाच्या बाजूला एक चिरकुट पोरग बसलंय, ते चॅलेंज करत राहतं, लिहित राहतं, समाज भावना भडकत राहतं, परंतु इथले कमिशनर एसपी गप्प असतात.
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आम्ही आता भीमा कोरेगाव इथे आहोत आणि भीमा कोरेगावला शौर्य दिनाच्या निमित्ताने जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी लाखोंचा जनसमुदाय आलेला आहे. माझ्यासोबत आता दीपक केदार आहेत, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे ते अध्यक्ष आहेत. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपण दरवर्षी या ठिकाणी येता, यावर्षी पण आलेला आहे. पहिल्यांदा शौर्य दिनाच्या निमित्तानं काय सांगाल?
हा लढा पेशवाई विरुद्ध होताच, पण त्याचबरोबर माणुसकीचा आणि माणूस आहेत हे सांगणारा सुद्धा हा लढा होता. एक प्रकारे या लढ्यामुळे आम्हाला नवा जन्म मिळाला, आत्मसन्मान, स्वाभिमान आणि माणूस पण मिळालं. त्याच्यामुळे या क्रांतीला अतिशय महत्व आहे आणि त्यामुळे इथे करोडो लोक येत राहतात. आता हळूहळू संख्या वाढत चालली, जगातून लोक यायला लागलेत. ही अभूतपूर्व क्रांती, जगाच्या पटलावरती सगळ्यात मोठी क्रांती की ज्यांनी माणूस आहोत याचा दर्जा द्या म्हणण्यासाठी एक लढा द्यावा लागला. त्याच्यामुळे या लढाईला महत्व आहे. दरवर्षी अभिवादन करायला येत असतो, याही वर्षी आलोय. सगळ्या समाज बांधवांना या निमित्ताने आवाहन करतो आणि आधुनिक मनुवाद हा मुळासकट उखडण्यासाठी आम्ही बंड करण्याचा या ठिकाणी एक संकल्प करतोय. कारण हे केंद्र भीमा कोरेगाव केंद्र पर्यटन स्थळ नाही, तर हे एक प्रकारे बंडखोरीचं विद्यापीठ आहे. त्याच्यामुळे बंड करण्याचा एक संकल्प घेऊन आम्ही या मातीतून जात असतो.
बरोबर. आपण दरवर्षी येता, उद्या 2 तारीख आहे आणि 2 तारखेला सगळे ओसाड होतो, पण अनुयायी मात्र दररोज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी किंवा मानवंदना देण्यासाठी येत असतो. परंतु या ठिकाणी कायमस्वरूपी शौचालय नाही, पाण्याची सोय नाही, बसायला बाकडे नाहीत. आपण दरवर्षी येता, काय सांगाल?
नाही, दुर्दैव आहे, नाकारलेलं आहे. आणि केवळ 2 दिवसाच्या इव्हेंटला 10-15 कोटी रुपये उडवायचे, एकीकडे कुंभमेळ्याला 25,000 कोटी रुपये द्यायचे, तिथं साधू येणार आहेत, आम्हाला त्याशी काही दुमत नाही, पण या ठिकाणी सुद्धा भंतीजी येतात, त्यांना कायमस्वरूपी राहण्यासाठीचं कोणतंही स्थान नाही, इथं कायमस्वरूपी शौचालय नाही. उद्या 2 तारखेनंतर हा स्तंभ कोर्टाच्या ताब्यात जाणार आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी पोलिसांचे बॅरिगेट्स लागून एक रजिस्टरवरती नाव नोंदणी आणि जणू काही स्तंभ तुमचा कैद केलाय अशा पद्धतीची वाटचाल उद्यापासून सुरू होणार. या स्तंभाला तडे गेलेले आहेत, आर्कॉलॉजी त्याचं चेकअप करत नाही, नैसर्गिकरित्या त्याच्यावरती एक वेळेस वीज पडली, त्याला असणाऱ्या तडे गेल्यामुळे ते कधीही ढासळू शकतो अशी स्थिती आहे, पण त्याचं जतन व्हावं असं या मनुवादी व्यवस्थेला वाटत नाही. केवळ मतासाठी या आमच्या समूहाला हे 2 दिवसापुरतं एक इव्हेंट सारखं हे केलं जातं, पण त्याच्यानंतर हा स्तंभ ओसाड पडतो आणि हे दुर्दैव आहे, ही उदासीनता आहे.
बरोबर. आपण एका संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहात आणि दरवर्षी आपण येताना दरवर्षी परिस्थिती अशी असते, 1 तारीख झाली की 2 तारखेला असं असतं. आपलं संघटन, आपली भूमिका काय असणार आहे या संघ विकासाच्या बाबतीत?
नाही, आता आमच्या डोक्यावरून पाणी गेलंय. हा स्तंभ आता कायमस्वरूपी आम्हाला देण्यात यावा.
ते फक्त पेपरमध्ये 100 कोटी दिले, 500 कोटी दिले, ते कुठे आहेत हे विचारतोय. त्याच्यामुळे याच्यावरती निर्णायक लढा उभा केला जाणार आहे. आता आम्ही आधुनिक क्रांती घडवल्याशिवाय राहणार नाहीत. या 2026 ला आणीबाणी लागण्याची शक्यता आहे, मोठी महामारी आणण्याची शक्यता आहे, कोरोनासारखी महामारी आणण्याची शक्यता आहे, 70% बहुजन या ठिकाणी गुलाम करण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे आधुनिक भीमा कोरेगाव पुन्हा घडवल्याशिवाय पर्याय नाही. कारण काही लोक आता बाबासाहेबांनी संविधान लिहिलेलं आहे म्हणून पुढे आलेत, काही लोक बाबासाहेबांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्न करू लागलेत. त्याच्यामुळे आम्हाला आजपासून आधुनिक भीमा कोरेगावच्या दिशेने वाटचाल केल्याशिवाय पर्याय नाही. या स्तंभाच्या बाजूला एक चिरकुट पोरग बसलंय, ते चॅलेंज करत राहतं, लिहित राहतं, समाज भावना भडकत राहतं, परंतु इथले कमिशनर, एसपी गप्प असतात. हे दुर्दैव आहे. त्याच्यामुळे त्यांना सुद्धा पोलिसांनी टार्गेट केलं पाहिजे, अन्यथा येणाऱ्या पुढच्या वर्षापर्यंत हा स्तंभ कायमस्वरूपी ताब्यात घेण्याचा आणि या ठिकाणी कायमस्वरूपी सुविधा उभा करण्याचा या ठिकाणी आम्ही एक बंड पुकारतोय असं असणार जाहीर करतो आपल्या माध्यमातून.
पण या ठिकाणी आता बघतोय आपण की लाखोंचा जनसमुदाय आलेला आहे, परंतु आपण बघतोय की विधानसभा झाली, लोकसभा झाली, आता महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, पण याचं रूपांतरित आपल्याला सत्ता परिवर्तनामध्ये होताना दिसत नाही.
ईव्हीएम हॅकिंग जोपर्यंत होईल, ईव्हीएम जोपर्यंत आहे तोपर्यंत सत्ता परिवर्तन होणार नाही. निवडणुकीचा इव्हेंट होणार आहे, याच्या पलीकडे काही होणार नाही. आता तुम्ही जर बघितल्या तर या आघाड्या, जिल्हा बदलला की आघाडी बदलती, विचारधारा या निवडणुकीत संपलेली, विचारधाराची लढाई राहिलेली नाही. त्याच्यामुळे या निवडणुकीत सत्ता परिवर्तन होणं अशक्य आहे, कारण जोपर्यंत ईव्हीएम आहे तोपर्यंत फक्त निवडणुकीचं नाटक चालणार, त्याच्या पलीकडे काही चालू शकत नाही.
आपला चहा, सांची चहा. संपर्क 9130061066.
9923191916.